<coughs> पाटील आज शिष्टमंडळ जात आहे काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार आहे गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलं होतं आम्ही मुंबईत जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरणोपोषणाचं टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी के मैदान बघणार आहे सगळे मैदाना ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत तेथं आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदाना तेही बघणार आहे ते बघण्यासाठी गेलवेची टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललंय तर आता नऊ वाजता इथून निघत आहे आता लगेच अंतरवाली यापूर्वी या तुम्ही अनेक आंदोलनं केली उद्भोषणं केली सरकारचे अनेक के लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली मात्र यावरती तोडगा निघालेला नाही आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊले असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावा येणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक आम व्यावसाय वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समूह समुद्र ही सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्के खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिलाय आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा माझे टाकायचं म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता मुंबईचा नाराजी शेवटची वारी आहे आर शेवटची फाईट मराठ्यांनी झटून राहा मी झटून हां तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकर बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता कामाने आणि मी दोनच दिवस काम बुडा म्हणतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो तुम्ही म्हणताय मात्र यापूर्वी तुम्ही अनेक आहे आता मुंबईत करण्याची वेळ आलेली आहे जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या आहेत सगळ्या पूर्ण कराव्यात अंमलबजावणी करावी अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आ, आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याच्या अंबालबाजून पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचं गॅजेट येच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंबालबाजून उद्या करतो तेरा दिवशी अभ्यास करतो वाचितो तो ते वाचितून फिचितो ते संपला विषय आता हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचा सा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लपडे सांगायचे नाहीत सगळे आधी अधिसूचनेच्या अंमलबजावणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला आहे तो पुरा करायचा असे आठ नऊ मागण्या त्यांचा पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या